मिर्जेत पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज हायस्कूलच्या मैदानात भव्य अशी दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता सदरची दहीहंडी फोडण्याचा मान तासगावच्या शिवाजी युवा गोविंदा पथकाने पटकावलाय या मंडळाला पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते रोख एक लाख एकावन्न हजारांचं पारितोषिक आणि मानाची ट्रॉफी देण्यात आली यावेळी विविध कलाकारांच्या उपस्थितीत सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले प्रमुख आकर्षण म्हणून या ठिकाणी बाळूमामा घरोघरी मातीच्या चुली फेम सुमित पुसावळे रेशमा शिंदे हे कलाकार आले होते तर डान्स इंडिया डान्स फेम ऋतुजा चुन्नरकर यांच्या विविध गाण्यांनी आणि डान्सने तरुणांना घायाळ केले दहीहंडी निमित्त ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी लेझर शो तसेच मुंबई येथील कलाकारांचा डान्स शो करून कार्यक्रमात मनोरंजन केले या दहीहंडी सोहळ्यात शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव शिवकृपा मंडळ गव्हाण भैरवनाथ गोविंदा पथक सातारा दत्ता अमरेश्वर मंडळ औरवाड या चार मंडळांनी सहभाग घेतला होता यावेळी चिठ्ठी काढून दहीहंडी फोडण्याचा पहिला मान तासगावच्या शिवाजी मंडळाला देण्यात आले यावेळी पालकमंत्री डॉक्टर ज्येष्ठ नेते सुरेश बापू ने आवटी युवा नेते दादा खाडे यांनी डीजेच्या तालावर ठेका धरलाय यावेळी आमदार सुधीर गाडगीळ आमदार गोपीचंद पडळकर आमदार सदाभाऊ खोत भाजप प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि भाजपाचे अनेक माजी नगरसेवक उपस्थित होते या दहीहंडी सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी अद्भुत अशी गर्दी पाहावयास मिळाले